नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
शेती पाणंद रस्ते मागणीसाठी हिवरखेड शहर मनसेकडून तेल्हारा तहसीलदार साहेबांना निवेदन. शेती पाणंद व शिवरस्ते मागणीसाठी तीव्र आंदोलनाचा इशारा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाची बहुसंख्य लोकसंख्या शेती क्षेत्रावर अवलंबून आहे. शेती हा आपला अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. सर्वांच्या आयुष्यात शेतीशी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष आपला संबंध येत असतो. शेतकऱ्यांसाठी आपल्या शेतात जाण्या येण्यासाठी पाणंद रस्ते, शेतरस्ता, गाडी मार्ग, पाऊल रस्ते अत्यंत महत्त्वाचे असतात. शेती रस्ता विषय सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आजच्या यांत्रिकीकरणामध्ये शेतीमध्ये विविध कामे जसे की पेरणी, नांगरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी इतर कामे यंत्रामार्फत करण्यात येत आहेत. शेतीमाल विक्रीसाठी बाजारात पोहोचवण्याकरिता तसेच विविध यंत्रसामुग्री शेतीकामासाठी शेतीपर्यंत पोहोचण्यासाठी शेतीला सर्व ऋतूत व बारमाही शेतरस्त्यांची अत्यंत आवश्यकता असते. यामुळे शेतरस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते व पाऊल रस्ते इत्यादी रस्ते प्रामुख्याने शेतीमधील कामाकरिता उपयोगात येत असतात. हे सर्व रस्ते शेतमाल आणि यंत्रसामुग्रीची वाहतूक करण्याकरिता पावसाळ्यामध्ये रस्ते सुयोग्य आणि व्यवस्थित असणं आवश्यक आणि गरजेचं आहे. परंतु असे रस्ते पावसाळ्यात चिखल पाण्यामुळे अयोग्य आणि निरुपयोगी ठरतात. बहुतेक ठिकाणी रस्त्यांची गुणवत्ता खराब असल्याचं दिसून येतं. काही ठिकाणी शेतरस्त्याच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे रस्ता अरुंद झालेला दिसून येतो. अशा परिस्थितीत शेत पाणंद रस्ते उच्च गुणवत्तापूर्ण तसेच बारमाही वापरण्यायोग्य असणं आवश्यक आहे. ग्रामीण भागातून शेतरस्ते, पाणंद रस्ते याची मागणी दिवसेंदिवस शेतकऱ्यांद्वारे वाढत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने शेतरस्त्यांचं महत्त्व लक्षात घेऊन पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना राबवण्याची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरा पासून तर मातोश्री ग्रामसमृद्धी शेतपाणंद रस्ते योजना नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ग्रामीण अर्थव्यवस्थेला प्राधान्य देण्याच्या उद्देशाने तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारने काही महिन्यांपूर्वी आदेशान्वये आणि चंद्रकांत बावनकुळे साहेब यांनी लवकरात लवकर पाणंद व शिवरस्ते मोजणी करून तयार करण्यात यावेत याकरिता थेट आदेश जाहीर केले. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष रोहन झगडे व पदाधिकारी सदस्य यांनी थेट तेल्हारा माननीय तहसीलदार साहेब यांना सदर विषयावर निवेदन दिलं.
हिवरखेड व हिवरखेड परिसरातील पाणंद रस्ते म्हणजेच हिवरखेड भाग एक, तळेगाव खुर्द, तळेगाव बुद्रुक, हिंगणी झरी बाजार, दिवाणझरी, चिंचारी, मोराडी, कार्ला, सौंदळा, वारी, भैरवगड, गोर्धा पाणंद रस्ते व शिवरस्ते बांधून देण्यात यावेत. तसेच येत्या आठ दिवसात पाणंद व शिवरस्त्यांचं काम चालू न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिवरखेड व परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालय तेल्हारा येथे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही मनसेच्या वतीनं निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
इकडे मनसे हिवरखेड शहराध्यक्ष. मी तेल्हारा साहेबा आपलं हिवरखेडवरून आलो. माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी. शेती हिवरखेड परिसरातील शेती व पाणंद रस्ते व शिवरस्ते हे खूप खराब असल्यामुळे आमच्याकडे सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या. तक्रारीनुसार आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन देऊन साहेबांना इशारा दिला की आठ दिवसाच्या अंदर काम सुरू न झाल्यास आम्ही शेतकऱ्यांना घेऊन इथं तहसीलवर तमाम महाराष्ट्र सैनिक व आमचे सर्व पदाधिकाऱ्यांसह इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असा इशारा देऊन आम्ही
तरी तरी माननीय तहसीलदार साहेबांनी
तरी माननीय तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर पाणंद रस्ते व शिवरस्त्यांचं काम तातडीनं सुरू करावं, हेच आमची विनंती.
पांदन रस्ते पांदन.
जय Maharashtra.
Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.